श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
नमस्कार श्रोते हो, आजपासून आपल्यासाठी मी प्राध्यापिका JYOTI JOSHI, शारदा कृषी वाहिनी शारदानगरतर्फे एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन येत आहे. उपक्रमाचे नाव आहे चला वाचूया आणि समृद्ध होऊया. या उपक्रमांतर्गत आपण मुंबईचे प्रसिद्ध निवेदक, सूत्रसंचालक आणि लेखक श्री. प्रसाद कुळकर्णी यांचे ललित गद्यात्मक पुस्तक वाचणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे प्रासंगिक प्रसाद. श्रोते हो, पुस्तकाचं नाव खूपच वेगळं वाटलं ना? आहेच तसं ते. पण पुस्तकाकडे वळण्या अगोदर आपण लेखक श्री. प्रसाद कुळकर्णी यांचा परिचय करून घेऊया. त्यांचे संपूर्ण नाव प्रसाद सदाशिव कुळकर्णी. मुंबई युनिव्हर्सिटीमधून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले आहे. विविध साहित्य संस्था, काव्यमंच आयोजित अनेक काव्य कथालेखन स्पर्धेत त्यांनी पारितोषिके प्राप्त केली आहेत. प्रतिलिपी आयोजित बालरंग अंतर्गत चिमुकल्यांसाठी माझी लेखणी यासारख्या उपक्रमांमध्ये सुद्धा त्यांना पारितोषिके मिळाली आहेत. आजवर वैचारिक, हास्य, व्यक्तिचित्र अशा विविध स्वरूपात साधारण 250 लेख आणि काव्यलेखन त्यांनी केले आहे. बदलापूर येथील भारतातील मुक्या प्राण्यांचा पहिला अनाथाश्रम पाणवठा आयोजित सावली गौरव पुरस्कार सोहळ्याअंतर्गत 2022च्या पुरस्कार प्राप्त व्यक्ती, सुप्रसिद्ध प्रवचनकार, व्याख्यात्या, व्यासंगी विदुषी धनश्री लेले यांना दिलेल्या मानपत्राचं लेखन करण्याची सुसंधी त्यांना प्राप्त झाली आहे. निवडक त्यांचे ललित लेख मुंबई आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीवरून प्रसिद्ध झाले आहेत.
तसेच ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमांमधून सुद्धा त्यांनी प्रसारण केलेले आहे. अनेक दिवाळी अंकांमधून देखील त्यांचे लेख प्रकाशित झालेले आहेत. जागतिक मराठी परिषदेमध्ये सादरीकरणासाठी त्यांच्या कवितेची निवड झालेली आहे. कोकणच्या अग्रगण्य यूट्यूब चॅनलवर लाईव्ह कविता सादरीकरणासाठी आजवर त्यांना 2 वेळा निमंत्रित केले गेलेले आहे. तसेच शारदाबाई पवार महिला कॉलेज, शारदानगर, बारामती येथील विद्यार्थ्यांसाठी त्यांची मुलाखत देखील घेण्यात आलेली होती. दहिसरमधील संगीतांजली या शास्त्रीय सुगम संगीत क्षेत्रात अविरत कार्यरत असलेल्या संगीत संस्था निर्मित साद निसर्गा आणि साद विधाता या आगळ्या संकल्पनेवर आधारित संगीत कार्यक्रमाचं संहिता लेखन त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ लेखक, विचारवंत, तत्वज्ञ, संस्कृत भाषातज्ञ ना. भा. दातार लिखित गीत गीता या पुस्तकावर आधारित गीत गीतामृत या भगवद्गीतेचा संगीतमय आविष्काराचा काही वर्षापूर्वी सह्याद्री वाहिनीवरून मालिका स्वरूपात प्रसारित झालेल्या कार्यक्रमाचा 25वा प्रयोग नुकताच पार पडला आहे. पु. ल. देशपांडे यांच्यावर लिहिलेला या पुरुषोत्तमाने आम्हाला हसवले हा त्यांचा लेख ब्लॉगवर चाहत्यांचे पु. ल. या सदरात घेण्यात आला आहे. आणि पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या FM community radio चॅनलवरून त्यांची सरमिसळ ही 16 भागांची लेखमालिका नुकतीच प्रसारित झाली आहे. तर श्रोते हो, हा झाला त्यांचा परिचय. प्रासंगिक प्रसाद हा श्री प्रसाद कुळकर्णी यांचा पहिलाच ललित लेखसंग्रह. साहित्यप्रेमी घरातच लहानपण गेल्यामुळे त्यांचं लहानपण खूपच सकस आणि समृद्ध वातावरणात गेलं. नाटक, गाणं, भाषणं, कीर्तन, शास्त्रीय संगीत, मराठी हिंदी चित्रपट या सगळ्याचाच मनापासून आनंद घेतल्यामुळे त्यांचा पिंड मुळातच साहित्य रसात न्हावून निघाला. त्याचा सर्वोत्तम परिपाक म्हणजे प्रासंगिक प्रसाद हे पुस्तक होय.
आपल्या मनोगतात लेखक एक वाक्य लिहितात. आज अनेक संमिश्र भावना मनात उभरतायत. धडधड, उत्कंठा, खूप आनंद, समाधान आणि या सगळ्यासोबत चवीला दुःख. दुःख का हा जसा लेखकाला प्रश्न पडतो तसाच तो वाचक म्हणून आपल्यालाही पडतो आणि त्याचेच उत्तर शोधण्यासाठी आपण त्यांचे हे पुस्तक हातात घेतो आणि पुस्तक चाळत असतानाच अनुक्रमणिकेच्या पहिल्याच शीर्षकावर आपली नजर स्थिरावते. शीर्षक असते आठवणी दाटतात. तर आपण आज पहिल्या लेखाला प्रारंभ करणार आहोत. लेखाचे नाव आहे आठवणी दाटतात. संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ. मी खेळून घरी परतलेलो असायचो. माझी ताई आणि भाई थोरली भावंड आपापली कामं आटोपून तयार असायचे. मोरीमध्ये त्यावेळी आमच्या घराला स्वतंत्र नाणीघर नव्हतं. स्वच्छ हातपाय धुवून मीही तयार व्हायचो. तात्यांनी देवासमोर दिवा लावलेला असायचा. उदबत्तीचा मंद सुगंध आणि मंद तेवणारी दिव्याची ज्योत आमच्या लहानशा घरात सायंकाळच्या उदास वातावरणाला प्रसन्नतेचं कोंदण देऊन जायची. आम्ही भावंड देवासमोर उभं राहून शुभं करोती म्हणू लागायचो. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार. समईचा प्रकाश देव्हारा उजळवून टाकत असायचा. म्हणून झालं की मोठ्यांच्या पाया पडायचं. अर्थात मला सगळ्यांच्याच पाया पडायला लागायचं. लहानपणापासून झालेले हे संस्कार आज साठी पार झाली तरी तसेच घट्ट आहेत. फक्त नमस्काराला वाकण्यासाठी माझ्यापेक्षा मोठं मात्र कोणीच उरलेलं नाही घरात. आमच्या लहानपणी अनेक गोष्टी किती छान होत्या. जेवायला सुरुवात करण्यापूर्वी वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवनार.
हे श्लोक म्हटल्यानंतर पहिला घास घ्यायचा. शाळेतही मधल्या सुट्टीत खूप भूक लागलेली असायची. डब्यातून मस्त वास येत असायचा, पण हा श्लोक म्हटल्याशिवाय डबा उघडायचा नाही ही सवय पक्की लागलेली होती. सकाळी जाग आल्यावर उठून आणि आपल्या दोन्ही पंजांना चेहऱ्यासमोर धरून कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंद प्रभाते करदर्शनम म्हणायचं. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्य पादस्पर्शम क्षमस्व मे म्हटल्यावर जमिनीला पाय लावायचा. आणि रात्री झोपताना शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णनं शुभांगम म्हणून निद्राधीन व्हायचं. कशाला म्हणायचं हे श्लोक रोज रोज, असं आम्हीही कधी आई तात्यांना विचारलं नाही. याचं मुख्य कारण ते म्हणताना एक प्रकारचा आनंद, प्रसन्नता दाटायची आणि शाळेत तर सगळ्यांबरोबर म्हणण्यात एक वेगळीच गंमत यायची. दुसरं कारण म्हणजे आमच्या घरात पूजा अर्चा, एकादशी, व्रतवैकल्य नित्याचीच. श्रावण महिन्यात दर शनिवारी उपवास असायचा. तात्या ऑफिसमधून आले की आम्ही सगळे जेवायला बसायचो. तसंच एक ब्राह्मण सवाष्ण जेवायला असायचंच. संकष्टी दिवशी सोवळ्याने स्वयंपाक व्हायचा. पूजा आरती होऊन चंद्रोदय झाल्यावर देवाला आणि चंद्राला नैवेद्य दाखवून आम्ही जेवायला बसायचो. केळीच्या पानावर वाढलेल्या त्या दिवशीच्या जेवणाला एक वेगळीच चव असायची. सोबत उकडीचे मोदक. त्यावेळी तोंडपाठ झालेल्या आरत्या आजही अगदी तशाच मुखोद्गत आहेत. तात्या नेमक्या आरोह अवरोहासहित मंत्रपुष्पांजली म्हणायला लागले की ऐकत राहावंसं वाटायचं. आज मुलांना काही सांगितलं की त्यांचे प्रश्न सुरू होतात. हे कशासाठी म्हणायचं? पण याच वेळी का? देवाला चांगली बुद्धी दे, कशाला म्हणायला हवं? मुळात नमस्कार करताना त्याच्याकडे काही मागायचंच कशाला? मनापासून नमस्कार करायचा बस, तो जाणतोच की सगळं. हे माझी लेक एकदा मला म्हणाली आणि वाटलं खरंच काही मागण्यासाठी का नमस्कार करायचा? स्वच्छ मनाने, निरपेक्ष भावाने आणि विनम्रपणे पाया पडावं आणि फार तर म्हणावं, देवा तुझ्या कृपेने आम्ही खरंच खूप सुखात आहोत. फक्त आमच्या मनात सदैव सद्बुद्धी, सद्विचार, सद्वासना आणि माणुसकीचा वास असू दे, एवढीच मनापासून प्रार्थना.
जाता जाता एक घटना सांगतो. माझी लेक गेली 2 वर्ष ऑफिस प्रोजेक्टसाठी ऑस्ट्रेलियामध्ये आहे. माझ्या खूप जुन्या ओळखीतल्या एका कुटुंबातली मुलगी अनेक वर्ष आपल्या कुटुंबासहित ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक आहे. माझ्या लेकीशी त्यांची ओळख होऊन त्यांनी हिला घरी बोलावलं. एक दिवस मुक्कामच करून आली. रात्री सगळे कुटुंबीय जेवायला लेकीसह बसले. सगळं वाढून झालं, आता जेवायचं. पण त्याआधी सगळ्यांनी हात जोडून वदनी कवळ घेता श्लोक म्हटला. माझ्या मुलीला इतका आनंद झाला. परदेशात हा संस्काराचा आनंद घेतला तिने. जगात कुठेही गेलं तरी आपले संस्कार जागे ठेवायचे. यालाच म्हणतात सुसंस्कृत मन आणि आपली संस्कृती. मनावरचे संस्कार जपणं यासाठी विशेष काहीच करावं लागत नाही. असेच झिरपत झिरपत ते पुढच्या पिढीत जात राहतात. श्रोते हो, आवडला ना लेख? हा लेख ऐकताच आपल्याही मनामध्ये लहानपणी झालेले संस्कार नक्कीच दाटून आलेले असतील. हेच संस्कार म्हणजे आपली शिदोरी असा हा लेख आपल्या मनावर नक्कीच संस्कार करतो. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री. प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
Sharda कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.